सांगली Lok Sabha मतदारसंघाची. सांगलीमध्ये काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी बाजी मारली, तर भाजपचा सांगलीमध्ये दारुण पराभव झाला. भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांचा पराभव झाला. सांगलीतील भाजपच्या पराभवामागची कारणं काय आहेत, या संदर्भात काही अनुभवी पत्रकारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांनी.
महाराष्ट्रात आणि देशभरात गाजलेली सांगली Lok Sabha निवडणूक याची चर्चा देशभर तर झालीच, महाराष्ट्रातून एकमेव असे अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे भरघोस मताने विजयी होऊन भाजपचे खासदार, माजी खासदार संजय काका पाटील यांची हॅट्रिक रोखण्यात त्यांना यश आलेलं आहे. आणि याबद्दल आपण पूर्वी पत्रकारांनी, संपादकांनी मत व्यक्त केलं होतं की या निवडणुकीत विशाल पाटलांचा एकतर्फी विजय होणार आहे, ते भाकीत सत्य ठरलेलं आहे. त्याची कारणं आपण विचारून घेणार आहोत. तर विशाल पाटलांचा विजय का झाला?
मुळातच विशाल पाटलांची उमेदवारी निश्चित धरूनच काँग्रेसच्या वतीनं निवडणूक लढणार हे तयारी झाली होती. अगदी नेत्यांपासून सगळ्यात वरिष्ठ पातळीवरही त्यांच्या उमेदवारीचा निर्णय होईल अशी अपेक्षा धरली होती. पण त्यांच्या उमेदवारीचा जो खेळ झाला आणि ती उमेदवारी जी रोखली गेली, तिथूनच खऱ्या अर्थानं विशाल पाटलांच्या विजयाची सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही.
सांगलीत दोन करंट वाहताना सुरुवातीपासून दिसत होते, साधारण मार्चच्या सुरुवातीपासून. तो पहिला करंट होता तो विशाल पाटलांच्याबद्दल सहानुभूतीचा आणि दुसरा करंट होता तो संजय काकांच्याबद्दलच्या नाराजीचा. सहानुभूतीचं कारण असं की अमृत चौगुलेंनी जे आता सांगितलं की चंद्रहार पाटील यांना 11 मे रोजी मातोश्रीवरती प्रवेश दिला गेला शिवसेनेमध्ये आणि 22 मार्च रोजी त्यांना उद्धव ठाकरेंनी सांगलीत येऊन, मिरजेत येऊन त्यांची उमेदवारी जाहीर केली. ज्या क्षणाला उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांचा हात उंचावून उमेदवारी जाहीर केली त्या क्षणाला विशाल पाटील यांच्याविषयीच्या सहानुभूतीचे लाटेचं एकदम जोरदार परिवर्तन झालं लोकांच्या मनामध्ये आणि इथं कोंडी केली जाते वसंतदादा घराण्याची. विशाल पाटलांना राजकारणाच्या आखाड्यातून बाहेर काढण्याचा डाव 2019 नंतर पुन्हा एकदा आखला जातोय.
याचबरोबर विशाल पाटलांच्या जे मताधिक्य मिळालं, घराणेशाहीबद्दल त्यांच्याकडून ज्या लोकांना मदत मिळाली, सपोर्ट मिळाला, पण विशाल पाटलांना तिकीट मिळू नये म्हणून जो प्रयत्न झाला आणि तरीसुद्धा त्यांचा विजय हा एकतर्फी झाला, सर याबद्दल काय सांगा?
विशाल पाटील यांच्या विजयाची आपण पाच कारणं ज्यावेळी चर्चा करतो त्यावेळेला पहिला मुद्दा येतो की त्यांच्या घराण्याची मिळालेली विशाल पाटलांना सहानुभूती आणि अस्मितेचं राजकारण झालं, म्हणजे एक त्या घराण्यावर अन्याय झाला हा त्याचा सगळ्यात मोठा कार्यक्रम, त्यामुळं त्यांची मतं कॉन्सुलेटेड झाली. दुसरं कारण आहे की विश्वजित कदम आणि काँग्रेसची पूर्णपणे ताकद त्यांच्या मागं उभी राहिली. विश्वजित कदम असतील, विक्रम सावंत असतील आमदार, त्यानंतर जयश्री पाटील असतील, पृथ्वीराज पाटील असतील आणि ह्या काँग्रेसच्या एकसंघपणे त्यांचं काम करून काँग्रेस एकसंघ झालं, हे दुसरं कारण महत्त्वाचं आहे. तिसरं कारण राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसच्या गटानं आणि काही भाजपच्या अंतर्गत गटानं आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी अतिशय अंतर्गतपणे काही स्थानिक समीकरणातून विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला खानापूर आटपाडीमध्ये ज्या मतदारसंघामध्ये विशाल पाटलांचं स्वतःचं नेटवर्क नाही अशा ठिकाणी त्यांना लीड मिळालं, त्याचं कारण ते या सगळ्या घटकांनी मदत केला असं आहे. आणि रोहित पाटील आर आर पाटलांचे चिरंजीव आहेत, त्यांनी केलेल्या मदतीचा परिणाम आणि तिथं अजितराव घोरपडेंची एकत्रित ताकद याच्यामुळं तासगाव कोटेमका लीड मिळालं, हा मुद्दा होता. दुसरा मुद्दा की चौथा मुद्दा आहे की भाजपमध्ये अंतर्गत नाराजी जी संजय काकांच्या विरोधात होती की जी माजी जिल्हाध्यक्ष उमेदवारी मागताना होती आणि काही आमदारांची आणि काही नगरसेवक आजी माजी नगरसेवक होती, तर त्या नाराजीचा फटका हा संजय काकांना बसला. आणि पाचवा मुद्दा माझा आहे की जी जाती समीकरणं आहेत ती समीकरणं संजय काकांच्या विरोधात गेली. एक आपण बघितलं तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानं अँटी BJP मतदान केलं आहे, त्याचा आपल्याला सगळ्या पंकजा मुंडेंच्या पराभवात दिसतं. त्या पद्धतीनं मराठा मतदान, मुस्लिमांचं मतदान आणि वंचितमुळं आणि संविधान बदलण्याच्या भूमिकेमुळे दलितांचं मतदान, असं मराठा मुस्लिम दलित या मतदानाच्या कॉम्बिनेशनच्या जोरावर विशाल पाटील निवडून आले.
आणखीन काही पत्त्यावर पडलंय सर असं आपल्याला वाटतं?
एक तर वसंतदादांच्या घराण्यावर अन्याय होतो आहे असं चित्र सुरुवातीपासून जे निर्माण झालं, ज्यावेळी आघाडीची उमेदवारी नाकारली त्याचा फायदा विशाल पाटलांना मिळाला. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं आघाडीतून त्यांना उमेदवारी नाकारण्यामध्ये जे राजकीय खेळी झाल्या, या खेळीचा परिणाम म्हणून सर्वसामान्य मतदार जो आहे तो संघटित होत गेला आणि काँग्रेसचे सर्व गट या निमित्तानं एकत्र आल्याचं चित्र दिसलं. बंडखोरी असूनसुद्धा काँग्रेस एकसंघपणे विशाल पाटलांच्या पाठीशी होती. विश्वजित कदमांनी जी भूमिका घेतली की तिकीट मिळवण्यासाठी पार दिल्लीपर्यंत धडक दिली, ज्यावेळी उपयोग होत नाही असं दिसलं त्यावेळी अंतर्गत मदतही मोठ्या प्रमाणात केली. याशिवाय तत्पूर्वी 2 वर्ष विशाल पाटील यांच्यासाठी विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील, जयश्री वहिनी, विक्रम सावंत हे सगळेजण प्रयत्न करत होते की परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून भाजपच्या विरोधात वातावरण निर्मिती केली होती आणि त्याचा फायदा विशाल पाटील यांना झालेला दिसतोय. याचबरोबर भाजपचं जे धार्मिक ध्रुवीकरणाचा जो प्रयत्न झाला तो प्रयत्न मात्र इथल्या लोकांनी नाकारला. त्याचं चित्र मिरजेमध्ये दिसून आलं की अल्पसंख्याक समाजाला कुठंतरी असुरक्षितता निर्माण होते की काय, अशी परिस्थिती काही भाजपच्या नेत्यांच्या सभामुळं झाली आणि त्यातून हा वर्ग सगळा संघटित होत आला आणि तो विशाल पाटील यांच्या पाठीशी राहिला. महाविकास आघाडीची उमेदवारी जी होती ती तितक्या ताकदीनं लढली नाही, का लढली नाही हेही गुलदस्त्यात राहिलं आणि त्याच्या पाठीशी कोण होतं याचा जो संशय निर्माण झाला, या संशयातून सुद्धा विशाल पाटील यांना चांगलं मतदान झाल्याचं दिसतंय.
भारतामध्ये जी पूर्ण चर्चेचा विषय ठरलेला, महाराष्ट्रातून एकमेव विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार निवडून आले असताना विशाल पाटलांच्या विजयामध्ये वसंतदादा घराण्यावर होत असलेला अन्याय आणि विशाल पाटलांना मिळालेला हे जनाचं जनकौल, जनतेतून मिळाली सहानुभूती, याच्या अशा अनेक कारणापासून विशाल पाटलांचा विजय झालेला आहे. तर संजय काका पाटलांना भाजपमधून मिळालेला अंतर्गत झालेल्या कुरघोड्यामुळे संजय काका पाटील यांचा पराभव झाला. यासह बरेच कारणं आता आपल्याला पत्रकारांनी सगळे सविस्तर सांगितले. NDTV Marathi cameraman Yogesh, Sangli.